शिवसेनेचं काही खरं नाही. मुंबईच्या लोकल ट्रेनचा गच्च भरलेला डबा. आत शिरताच कमालीचं दुःखद वातावरण. कोणाच्या डोळ्याला आसवांच्या धारा, कोणी शून्यात नजर लावून बाहेर पाहतंय, कोणीतरी कापऱ्या आवाजात गेलेल्या माणसाच्या थोरवीचे किस्से सांगतंय. ही गेलेली व्यक्ती होती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. ते गेले तेव्हा वाटलं आता मात्र शिवसेनेचं काही खरं नाही, पण तसं काही झालं नाही. खरं तर आता काही शिवसेनेचं खरं नाही असं ह्या आधी देखील अनेकदा वाटलं होतं. 27 नोव्हेंबर 2005 रोजी राज ठाकरेंनी शिवसेना सोडली.
मुळात माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. तरीही मी आजपर्यंत या बडव्यांच्या मधनं माझ्या विठ्ठलाचं आजपर्यंत दर्शन घेत आलो. पण मी जे मानतो ते माझं मंदिर हे माझ्या विठ्ठलाचं आहे, ते बडव्यांचं नाही. बडवे स्वतःला समजायला लागले की त्यांचं मंदिर आहे.
राज यांचे हे उद्गार शिवसेना सोडताना सूचक होते. त्यांचा रोख थेट उद्धव ठाकरेंकडे होता. त्यांच्यासोबत राज ठाकरेंचा खंदा शिलेदार बाळा नांदगावकर देखील शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन गेले. त्याआधी देखील माजी मुख्यमंत्री असलेले नारायण राणे सोडून गेले की घालवले गेले.
मी तुम्हाला नारायण राणेचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते. जेव्हा नारायण राणेचं हे सगळं ठरल्यावरती मी नारायणरावांना फोन केला, म्हटलं नारायणराव काय करताय? म्हटलं मी साहेबांशी बोलतो, म्हटलं जाऊ नका. मला बोलले बोला तुम्ही साहेबांशी. मी बाळासाहेबांना फोन लावला. मी त्यांना सांगितलं, म्हटलं त्यांची इच्छा नाही आहे म्हटलं, पण म्हटलं जाऊन देऊ नको म्हटलं. मला बोलले लगेच घेऊन ये घरी. मी म्हटलं नक्की ना? मला बोलले घेऊन ये घरी. फोन ठेवला. मी नारायणरावांना फोन लावला, म्हटलं आत्ताच्या आत्ता इकडे या, आपल्याला साहेबांकडे जायचं आहे. ते तिथून निघाले. मला परत 5 मिनिटात फोन आला माझे बाळासाहेबांचा, अरे त्यांना नको बोलवूस. मला कोणतरी मागे बोलतोय असं दिसत होतं, ऐकू येत होतं. मला म्हणाले की त्यांना नको बोलवूस. काही नाही, मला फोन करून त्यांना सांगायला लागलं येऊ नका.
1991 मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला. संतापलेल्या बाळासाहेबांनी त्यांचं लखोबा लोखंडे असं नामकरण केलं. 1995ला गणेश नाईकांनी शिवसेना सोडली. मग एक दिवस शिवसेना चक्क काँग्रेससोबत सत्तेत दिसली. तेव्हाही वाटलं शिवसेनेचं काही खरं नाही. सामान्य शिवसैनिक देखील म्हणत होता, ज्या शिवसेनेने दंगलीच्या दिवसात घराघरात घुसून लोकांचं रक्षण केलं तीच शिवसेना कोरोना काळात फेसबुकवरून विनोद करते. उद्धव यांचा एककल्ली कारभार, वर्क फ्रॉम होमची शैली, प्रशासनाच्या आकलनाचा अभाव, नेत्यांना वेळ न देणं असे सारे होते. तेव्हा वाटलं शिवसेनेचं खरंच काही खरं नाही. मग व्हायचं तेच झालं.
घुसमट साचली की त्याचा स्फोट होतोच. मग वारसा सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांनी आरसा दाखवला. त्यांनी शिवसेना पक्षाचं सुकाणू उद्धव ठाकरे यांच्या हातातून काढून घेतलं. हे धाडस करण्याइतका हा नेता खरंच इतका मोठा होता का? इतक्या लोकांना सोबत घेऊन जायची ताकद होती का? असं काय असेल की उद्धव सोडून एकनाथ शिंदेंवर नेत्यांनी विश्वास टाकला? एक दोन नाही तर तब्बल 40 आमदार, 13 खासदार एकनाथ शिंदेसोबत गेले तेव्हा पक्षप्रमुख म्हणून उद्धव यांचे अपयश हे ठळक दिसले. राजकारणात अनेक गोष्टींना काळ हेच उत्तर असतं. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंच्या कामाच्या प्रवासाला अजिबात तोड नाही हे विरोधक पण मान्य करतात. विरोधकांना पण सोबत घेऊन चालणारा मुख्यमंत्री, गरजूंसाठी दानशूर, मदतीसाठी तत्पर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीचा दिवस करून काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्र पहिल्यांदाच अनुभवतोय. एकनाथ शिंदेंच्या कामांना लोक खुल्या मनानं दाद देऊ लागले आहेत. वैद्यकीय कक्ष असो किंवा मोठ्या योजना, तरुण असो किंवा वयोवृद्ध, सगळेच एकनाथ शिंदेंच्या कामाचं कौतुक करू लागलेत. सरते शेवटी 2.5 वर्ष सगळ्यांनाच बंद असणारं मुख्यमंत्री निवासस्थान, वर्षाचे दरवाजे सर्वसामान्य नागरिकांसाठी आता कायमचे खुले झाले आहेत. माणसं मोठी वारशानं नाही तर त्यांच्या कामानं होतात, हेच एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. शून्यातून साम्राज्य उभा करणाऱ्या एका सामान्य घरातील माणसाच्या हातात महाराष्ट्र राज्य आहे आणि हो, शिवसेना देखील. आता कुणाची बिशाद आहे म्हणायची शिवसेनेचं काही खरं नाही.